M R Traveller या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, नऊ ऑगस्ट म्हणजेच जागतिक आदिवासी दिन यामागील इतिहास आणि जागतिक आदिवासी दिनाची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणारच आहोत. त्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हजारो वर्षापूर्वी जंगलात राहणारा लोकांचा एक समूह, समाजाच्या मुख्य प्रवाहापासून दूर असलेले लोक आणि इतरांपेक्षा वेगळी जीवनशैली जगणारा घटक म्हणजेच आदिवासी. थोडक्यात सांगायचे तर आदिवासी म्हणजे मूळचे रहिवासी. भारतीय संविधानात अनुसूचित जमाती असा शब्द आदिवासींसाठी वापरला जातो. एका विशिष्ट भौगोलिक क्षेत्रात राहणारा समाज, समान सांस्कृतिक जीवन जगणारा आणि स्थानिक गटाच्या अशा समूहाला आदिवासी म्हणून ओळखले जाते. आदिवासी समाज हा निसर्गाच्या सानिध्यात राहतो. त्यांचे जीवन म्हणजे सामूहिक आणि सगळे मिळून मिसळून राहतात. त्यांची स्वतःची अशी वेगळी संस्कृती, परंपरा आणि चालीरीती आहेत. विविध सण समारंभामध्ये नृत्य आणि संस्कृती आदिवासी लोकांची दिसून येते. अनेक देशामध्ये विविध जमातीचे आदिवासी लोक राहतात. तसेच भारत देशामध्येही आदिवासी जमात मोठ्या प्रमाणात राहते. भारत देशाच्या अनेक राज्यात आदिवासी समाज हा मोठ्या प्रमाणावर राहतो. तसेच महाराष्ट्र राज्यामध्ये भिल्ल, गोंड, पावरा, वारली, ठाकूर, महादेव कोळी, कातकरी, कोलाम आणि माडिया गौंड या प्रमुख आदिवासी जमाती मोठ्या संख्येने महाराष्ट्र राज्यामध्ये राहतात. मित्रांनो, नऊ ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिन आपल्याला माहीतच असेल. नऊ ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिवस जगभर साजरा केला जातोच, परंतु या दिवशी आदिवासी लोकांच्या हक्काचे संरक्षण करणे आणि त्यांच्या योगदानाला मान्यता देणे तसेच पर्यावरण संवर्धनात त्यांचे योगदान हे मोलाचे असल्याचे सांगितले जाते.
जागतिक आदिवासी दिनाचे महत्त्व आणि इतिहास जाणून घ्यायचा ठरला तर एकोणावीसशे ब्याऐंशीमध्ये संयुक्त राष्ट्राच्या मानवाधिकार संरक्षण आयोगाच्या आदिवासी लोकसंख्येवरील वर्गगटाच्या पहिल्या बैठकीच्या स्मरणार्थ नऊ ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिन म्हणून तो निवडण्यात आला. त्यानंतर एकोणावीसशे चौऱ्याण्णवमध्ये संयुक्त राष्ट्राच्या आमसभेने नऊ ऑगस्ट हा दिवस जागतिक आदिवासी दिन म्हणून तो घोषित केला. तेव्हापासून नऊ ऑगस्टला सर्वत्र देशभर जागतिक आदिवासी दिन मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातोच. परंतु या आदिवासी लोकांचा उद्देश एवढाच आहे की आदिवासी लोकांच्या हक्काचे संरक्षण करणे आणि त्यांच्या संस्कृती, परंपरा आणि ज्ञानाचे जतन करणे असा होतो. जागतिक आदिवासी दिन हा संपूर्ण भारतातच नाही तर आंतरराष्ट्रीय पातळीवर मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या दिवशी पर्यावरण संवर्धनासारख्या जागतिक समस्यामध्ये आदिवासी लोक करत असलेल्या कामांना आणि योगदानाला मुख्य मान्यता दिली जाते. मित्रांनो, जगभरात आदिवासी जमात ही मोठ्या प्रमाणावर राहते. त्याचबरोबर भारत देशामध्येही आदिवासींचे प्रमाण हे मोठ्या संख्येने आहे. भारतात विविध राज्यामध्ये विविध आदिवासी जमाती राहतात. त्यांची स्वतःची वेगळी अशी संस्कृती, भाषा आणि जीवनशैली आपणास आढळून येते. या आदिवासी जमातीचे संरक्षण आणि विकास करणे तसेच या दिवशी आदिवासी लोकांच्या समस्या आणि त्यांच्या हक्कासाठी जनजागृती केली जाते. राज्याच्या अनेक भागात मोठ्या उत्साहात आदिवासी दिवस हा साजरा करण्यात येत असतो. अनेक ठिकाणी तर रॅली काढून पर्यावरणाची जनजागृती केली जाते. तसेच मोठमोठ्या मिरवणुका काढल्या जातात. या मिरवणुकामध्ये आणि रॅलीमध्ये अनेक आदिवासी बांधव सहभागी होतात आणि आपली संस्कृती व पर्यावरणाचे संरक्षण का केले पाहिजे याचे महत्त्व देखील सांगतात. मित्रांनो, जगभरात नऊ ऑगस्ट रोजी आदिवासी दिन साजरा हा केला जातोच, परंतु समाजाच्या मुख्य प्रवाहापासून दुरावलेल्या जगभरात राहणाऱ्या आदिवासींच्या जमाती खूप मोठ्या आहेत. त्याचबरोबर यामागचा एक रंजक इतिहास जरी आपण जाणून घेतला तर केवळ भारतातच नाही तर अनेक देशामध्ये आदिवासी समाजाचे लोक हे मोठ्या संख्येने राहतात. त्यांच्या चालीरीती सामान्य लोकांपेक्षा भिन्न आहेत. समाजाच्या मुख्य प्रवाहापासून तुटल्यामुळे आदिवासी समाज आजही मागासलेला आहेत. म्हणून त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एस टी म्हणजे शेड्यूल ट्रायबल हा घटक स्थापन करून संविधानात त्यांना विशेष आरक्षण आणि हक्क समाविष्ट केले. त्याचबरोबर भारत सरकारने देखील आदिवासींसाठी विविध योजना देखील उभारल्या आहेत, जेणेकरून आदिवासी समाज हा समाजाच्या मुख्य प्रवाहात आणला जाईल, आपली उन्नती देखील करेल. त्याचबरोबर आदिवासी विकास आयोग, आदिवासींसाठी राखीव जागा अशा अनेक गोष्टी भारत सरकारने तसेच बाबासाहेबांनी संविधानामध्येच समाविष्ट केल्या आहेत.